नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे सोमवार, दिनांक 8 सप्टेंबर. सकाळचे साधारण 9:15 होत आहेत आणि आतापर्यंत देशातल्या प्रमुख बाजारामध्ये किती कांदा आवक झाली त्याचा एक थोडक्यात आपण आढावा घेऊ. दुसरी गोष्ट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारी काही बाजारांमध्ये थोडीशी सुधार दिसून आले त्याचा आढावा घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी मला पुन्हा पुन्हा विनंती केली होती, खरं तर हा भाग होऊन गेलेला होता, की खरीपाच्या कांद्यासंदर्भात सांगा, लागवडी संदर्भात सांगा. खरीपाच्या लागवडीबद्दल आपण आज दोन भागांमध्ये बघणार आहोत. एक पहिला, मागे पण मी असं म्हणालो होतो, पण तरी पण त्याला थोडीशी कंटिन्युटी येण्यासाठी आपण खरीपाच्या लागवडीची आता माहिती घेऊ. खरीपाचं असं असतं की खरीपाची लागवड जर वाढली तर तुमचे रब्बीचे आणि खरीपाचे दोन्ही बाजारभाव ते पाडणार, आणि खरीपाची लागवड स्थिर राहिली तर रब्बीचे खरीपाचे बाजारभाव स्थिर राहतील, त्यामध्ये फारसे फरक पडणार नाही. खरीपाची लागवड मात्र घटली तर रब्बीचे बाजारभाव आणि खरीपाचे बाजारभाव याच्यामध्ये काहीसा बदल होऊ शकतो चांगल्या रीतीनं. तर आपण सगळ्यात आधी या गोष्टी बघूया. पुढे जाण्यापूर्वी मी असं विनंती करेन की ज्यांना कांद्याचे बाजारभाव आणि या संदर्भातली रुटीन रेग्युलर माहिती पाहिजे त्यांनी इथे व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून त्याला फॉलो करा. व्हॉट्सअपच्या चॅनलवर बरेचदा काही ट्रेडर्स आणि याच्या संदर्भातली माहिती आपण देत असतो, त्या त्या ठिकाणचे बाजारभाव येतात. आता तुम्हाला आमच्याकडे न येता, म्हणजे ॲग्रो शिवारचे व्हिडिओ न पाहता किंवा आमच्या चॅनलवरही यायचं नाही आणि तुमच्या व्हॉट्सअपला जर पाहिजे असेल तर त्या त्या नंबरला तुम्ही फोन करा किंवा मेसेज करा, तुम्हाला ते बाजारभाव तुमच्या मोबाईलमध्ये येतील. म्हणजे हा तुमचा सकाळी सकाळी जो बाजारभावाचा प्रश्न आहे तो मिटून टाकला, तरी पण ज्यांना हे शक्य होणार नाही त्यांना मी इथे सांगणारच आहे. तर आपण आता कालची पहिल्यांदा आवक आणि बाजारभाव बघूया. मी सरासरी सांगेन, फार वेळ घेणार नाही. शिरूरच्या कांदा मार्केटमध्ये 1350 सरासरी बाजारभाव होते. आवक होती साधारण 1590. साताऱ्यामध्ये आवक 365 होती, बाजारभाव सरासरी 1500 गेले. जुन्नर नारायणगावमध्ये 46 आवक होती फक्त आणि बाजारभाव 1000 होते. धाराशिवमध्ये लाल कांद्याला 1450, मंगळवेढ्यामध्ये लोकल कांद्याला 800, पुणे पिंपरीमध्ये पिंपरी बाजारात 1200, कोपरगावमध्ये 1100, जुन्नरच्या ओतूर बाजारामध्ये 1500, पारनेरमध्ये 1375, रामटेकमध्ये 1300, राहता बाजारामध्ये 1300. अशी ही आवक आणि काही ठिकाणची आवक मी सांगितली आणि काही ठिकाणचे सगळे सरासरी हे बाजारभाव आहेत. त्याचे थोडेसे बदलल्याचे तुम्हाला दिसून येईल. म्हणजे आज सोमवारी तुम्ही जेव्हा जाल तेव्हा काही थोडी त्यामध्ये आज किंवा उद्या बाजारभावांमध्ये बदल घडू शकतात. आता दुसरा भाग आपण बघूया. आज सकाळपर्यंत कुठल्या बाजारात किती आवक झाली आहे त्याची माहिती तुम्हाला सांगतो. पिंपळगावमध्ये सकाळी जे आहे ट्रॅक्टर 325 आणि पिकअप आले आहेत 105, एकूण आवक झाली आहे 430 याच्यामध्ये.
आणखी एक चांगली बातमी आहे, बांगलादेशच्या बॉर्डरवर जे 8 दिवस काहीच नव्हतं, तर आज साधारण घोषडंगा नावाची जी सीमा आहे तिथे 3 कांद्याच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. ही मला असं वाटतं एक थोडीशी सकारात्मक बातमी आहे. आता इंदोरमध्ये जे आहे या सगळ्या याच्यामध्ये इंदोरचे बाजारभाव आपण बघूया. सॉरी, इंदोरचे नव्हे, हे हल्द्वानी उत्तराखंड नैनिताल याच्यामधले काही बाजारभाव आहे. या ठिकाणी इंदोरचा जो कांदा आहे तो सुपर जो माल असतो त्याला 1800 रुपये आणि बाकीच्या ठिकाणी नाशिकचा सुपर माल आहे त्याला 1900 रुपये. ॲव्हरेज नाशिकच्या नाशिकच्या ॲव्हरेज कांद्याला 1700 आणि सुपर चोपडा त्याला नाशिकचा जो आहे त्याला 1200 रुपये आहे. पुण्याच्या कांद्याला 1900 रुपये मिळत आहेत. त्याच्यानंतर सोलापूरच्या कांद्याला 1900 रुपये, ॲव्हरेज कांद्याला 1700 रुपये. थोडक्यात 1400 ते 1900 रुपये नाशिक, सोलापूर, पुणे या कांद्याला तिथे बाजारभाव आहेत पूर्वोत्तर भागामध्ये. आता आपण बघूया इंदोरमध्ये साधारण 45 ते 50 हजार कट्टे हे कांद्याचे आलेले आहेत या याच्यामध्ये, आज सकाळची गोष्ट आहे. आता आणखी एक महत्त्वाचं आहे या याच्यामध्ये, आता दिल्लीची आझादपूर मंडीमध्ये दिल्ली मार्केटमध्ये किती हे आलेलं आहे. राजस्थानवरनं आज तिथे 12 गाड्या गेल्या, MP वरनं 29, नाशिकवरनं 22 गाड्या गेल्या. नाशिकवरनं दिल्लीला कमी माल जात होता मधल्या काळामध्ये, राजस्थान MP मधनं जायचा, पण आता इकडनं नाशिकवरनं जायला लागलाय. पुण्यावरनं 13, कोल्हापूरवरनं 1 गाडी गेली आहे. एकूण 77 गाड्या आज माल गेलेला आहे. आणि दिल्लीच्या मार्केटमध्ये मागचा आणि हे सगळं धरून आतापर्यंत 114 ट्रक आहेत असं ते सांगतायत. अर्थात या सगळ्या याच्यामध्ये कदाचित आणखी ती आकडेवारी बदलेल, पण ही पहाटेची आहे. सोलापूरमध्ये 200 कांदा गाड्यांची आवक झाली होती याच्यामध्ये आज सकाळच्या याच्या. चांदवडमध्ये 220 आवक झाली, त्यामध्ये जीप होत्या 120 आणि ट्रॅक्टर होते 100, चांदवड जिल्हा नाशिकमध्ये. आता महाराष्ट्रामध्ये याच्यामधून हैदराबादमध्ये आपण बघूया, तिथून महाराष्ट्रातला कांदा जो गेला आहे तो साधारण 100 गाड्या तिथे आवक झालेली आहे. आता आणखी एक तुम्हाला जी उत्सुकता असते की बाबा बंगलोरचे बाजारभाव आणि बंगलोरची आवक सांगूया, तर बंगलोरची आवक जी झाली आहे ती सकाळपर्यंत झाली आहे 258 गाड्या आणि सब मार्केट जे आहे दसनपुरा नावाचं तिथली ज्या गाड्या झाल्या आहेत त्या साधारण 22, एकूण सगळ्या ज्या माफ करा 14, एकूण सगळ्या कांद्याच्या गाड्या झाल्या आहेत त्या 510 आवक बंगलोरमध्ये आहे. तर ही सगळी आपण आवक बघितली, अशी सगळी माहिती ग्रुपवर टाकत असेल. आता आपण खरीपाचा पेरा किती झाला 3 सप्टेंबरपर्यंत कृषी विभागाची माझ्याकडे माहिती आहे. आता मी फार वेळ घेणार नाही, विभागवार वाचून दाखवतो. सर्वात आधी 3 सप्टेंबरला मागच्या वर्षी या काळामध्ये राज्यामध्ये खरीपाची लागवड जी झाली होती ती होती साधारण 1,91,000 म्हणजे 1,10,000 हेक्टर. आता मात्र ती 20,000 हेक्टरनी कमी आहे, ती झाली आहे 90,192 हेक्टर. म्हणजे बघा 20,000चा साधारण फरक पडला आहे. आता कुठल्या विभागामध्ये किती लागवड आहे ते बघूया. नाशिक विभागामध्ये आतापर्यंत जी झालेली लागवड आहे ती 18,426 हेक्टर, फारच कमी आहे. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या 3-4 जिल्ह्यांना मिळून आहे. मागच्या वर्षी ती होती 34,151, म्हणजे बघा निम्म्याचा फरक आहे. आता पुणे विभागामध्ये पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर असे 3 जिल्हे येतात. पुणे विभागाची जी लागवड आहे ती 5,000 हेक्टरनी वाढून यंदा झाली आहे 58,345. मागच्या वर्षी याच काळात होती ती 53,552. आणि कोणीतरी मला विचारलं की बाबा पुणे जिल्ह्यामध्ये कुठल्या जिल्ह्यात काय विभागात काय येतं, ते ही सगळी माहिती कृषी विभागाची आहे. मी माझं काही मनाचं सांगत नाही आहे या सगळ्या याच्यामध्ये. असं होऊ शकतं तुमच्या कमेंटवरनं की आमच्याकडे जास्त आहे, आमच्याकडे कमी लागवड आहे, की तो असणार आहे, पण ही माहिती कृषी विभागाकडनं अधिकृत माहिती आहे. कोल्हापूर विभागामध्ये आपण बघूया. कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर हे 3 जिल्ह्यांत मिळून 4,415 अशी लागवड झाली हेक्टरवर. मागच्या वर्षी ती होती 3222. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघूया. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या 3 जिल्ह्यांत मिळून आताची जी लागवड झाली 7,204, मागच्या वर्षी याच काळात होती 7,020, इथं कमी झालेली आहे. आता लातूर विभागामध्ये लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड असे साधारण 5 जिल्हे येतात. मागच्या वर्षी होती 10,690, या वर्षी फक्त 1,498 आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ ही 3 तारखेचं सांगतोय, 3 सप्टेंबरपर्यंत केवळ 10 ते 12% कांद्याची लागवड झालेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी झाली होती 493 आणि या वर्षी झालेली आहे 300, इथे थोडीशी घटलेली आहे एकूणच. आणि नागपूरच्या विभागामध्ये साधारण 40 हेक्टर झाली ती, यंदा फक्त ती 3 हेक्टर झालेली आहे. आता इथे वर्धा आणि नागपूर परिसरात कांदा होतो त्या सगळ्या याच्यामध्ये, भंडाऱ्यामध्ये अगदीच थोडासा एखादा दुसरा हेक्टरची नोंद आहे. आता तुमच्या लक्षात येईल की आतापर्यंतच्या देशामधली राज्यामधली जी खरीपाची लागवड आहे, आवक कशी आहे आणि आताचं काय चित्र आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण याचा पुढचा भाग देशाची काय परिस्थिती आहे ते आपण बघूया. कुठल्या राज्यामध्ये साधारण कशी सरासरी आकडेवारी असते त्याचा मी प्रयत्न करीन मिळाली तर, याच्या आधी मी सांगितलेलं आहे आणि त्यावरनं तुम्हाला यंदाच्या खरीप आणि रब्बीचं चित्र क्लिअर होईल. जोडून राहा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या प्रतिक्रिया आणि त्याला मी प्रतिसाद देतच असतो.
ज्यांना 15 सप्टेंबरपर्यंतची अचूक माहिती पाहिजे आहे त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तिथे तुम्हाला तो व्हिडिओ मिळू शकतो. आजच्यापुरतं इतकंच. नमस्कार.